सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. कोंबड्या लगबगीनं बाहेर निघालेल्या आहेत, कारण पहाटेपासून त्यांचा खरं का आवाज असतो. कोंबडे आहेत ना, तीन कोंबडे तीन वाजल्यापासून बाग देत असतात आणि सकाळी आ उजेड म्हणजे लवकरच आता उजडतं की लगे बाहेर यायचं आणि इकडे तिकडे फिरायचं. सूर्य मस्त असा वर आलेला, दिवस उगवलेला आहे. आमचं चालू आहे सकाळची आपली गावाकडची कामं. आधी सगळं झाडू मारू, झाडायला गावाकडे खूप असतं, तर छान सगळीकडचं झाडलोट करायची आणि मग लागायचं दुसऱ्या कामाला. भांडी वगैरे असतात घासायची, आत्यांकडे शेळ्यांचं झाडायचं असतं, माझ्याकडे इकडचं सगळं झालं आणि आवरून आम्ही आता चहा वगैरे झालेला आहे. आत्यांनी पीठ भिजवून घेतले. गणेशला मी दिलेत मगाशी शाळेत जायच्या आधी मूग भाजून दिलेत. काहीच खाऊन जात नाही, मग त्याला म्हटलं थोडेसे मूग मीठ टाकून भाजते. हे ना गावरान मूग आहेत. आता ह्या मुगाला मी काय करते का कपड्यात बांधून ठेवते, म्हणजे मोड आले की रस्सा भाजी करता येईल. आणि मांजरं तिकडे चपातीची वाट बघत बसलेत. आत्याने पीठ भिजवून ठेवलं की मग मला चपाती भाकरी असं करायला सोपं पडतं. तर मावशीने काय केलेलं आहे, सकाळी म्हणजे इकडे मावशी आली होती, जाताना काय करून गेली आहे, ह्याचं पीठ देऊन गेली आहे, घाऱ्याचं पीठ देऊन गेली आहे, ते तुम्हाला मी दाखवते. आता हे पीठ झाकून ठेवते ना, तर मांजर काय करते, आम्ही दोघी इकडे तिकडे गेले की त्याच्यात तोंड घालते. तर हे बघा, हे असं घाऱ्याचं पीठ आहे, त्याचं मी एक चपातीसारखं करून बघितलं आहे. बटाट्याची पातळ रस्सा भाजी बनवली. आता सुकी भाजी बनवत नाही मी, गणेशला कसं होतं डबा नसतो, मग त्याच्यामुळे मी चा हे करत नाही, पातळ भाजी बनवत नाही. हे बघा, असं पीठ भिजवून दिलेलं आहे तिने. भाकरी बनवायच्या चपात्या करून घेतल्या. आता मामांना आत्यांना भाकरी बनवते. सकाळी आली होती ती, तिला दवाखान्यात जायचं होतं, तिच्या गोळ्या होत्या माझ्याकडे, ते घ्यायला आलती. मग येतानाच तिने पीठ भिजवून आणलं होतं. तर मामा जेवण केलं आणि शेळ्यांना घेऊन निघालेत. काय होतं, शेळ्यांना बाहेर येऊन थांबावं लागतं. हे बघा, माझी एक भाकरी तव्यावरतीच आहे. आता सगळा पसारा आवरते, जेवण करतो, कारण आत्यांना जायचं आहे तिकडे. थोडासा कांदा लावायचा जो राहिला आहे ते लावायला जायचं आहे. आत्या माझी वाट बघतायत. मग काय करतो, आधी दोघीजण मिळून जेवण करतो. भाकरी इकडे झालेली आहेत आणि मग आत्यांना जायला सोपं पडतं. दोघींनी मिळून जेवण केलं आणि आत्या निघाल्या तिकडे. कांद्याचं रोप थोडंसं ठेवलेलं होतं, ते रोप काढून आणले. आता मी भांडी कपडे उरकून घेते, सगळा इकडचा पसारा आवरते. म्हणजे काय करायचं, आम्हाला थोड्याशा मिरच्या काढायच्यात. मिरचीची झाडं आता काढून टाकायची, तर आणि नीट करायचं आहे. म्हणलं मग घरी वापरायला मिरच्या परत विकत आणायला लागतील, काढून फ्रीजमध्ये ठेवल्या, बरेच दिवस मिरच्या राहतात आणि त्याला लाल पण मिरच्या आहेत, त्या मसाल्याला होतील. तर नंतर मग आत्या दुपारी येतील, एक ता तीन वाजेपर्यंत परत येतील. निघाल्यात आत्या. आणि माझं घरातलं काम होईपर्यंत आत्या रिटर्न आल्या, रोप लावलं आणि येताना छान असा घेवडा घेऊन आल्या आमच्या दिराच्या रानातला. ह्या वर्षी नेमका आम्ही घेवडा केलेला नाही आहे. त्यांना पाणी वगैरे दिलं, पाणी पिलेत, बसल्यात थोडे वेळ. हे बघा घेवडा किती सुंदर आहे. नंतर घेवडा निवडेल संध्याकाळच्या भाजीला. गेल्या वर्षी घेवड्याला काही भाव नव्हता आणि ह्या वर्षी घेवडा खूप महाग आहे. पुण्याला तर माझी वहिनी सांगत होती चाळीस रुपये पाव घेवडा आहे आणि बाजारात वीस रुपये पाव इकडे आमच्या इकडे विकतायत. तर असं होतं, आपण नाही केलं की भाव येतो आणि आपल्याकडे असलं की भाव नसतो. असं कंटाळून मी ह्या वर्षी भेंडी पण नाही केली. दोघीजणी ब हे केलं, आत्या थोड्या वेळ बसल्या आणि निघालो आम्ही ह्याला. ते मागं पोत्यामध्ये ना डाळ आणलेली, तूर डाळ आमची जी यंदाच्या तुरी काढायला आल्यात तरी डाळ आणली नव्हती. मागे लागून लागून ह्यांना काल डाळ आणून ठेवली आहे. आता ती डाळ वाळवून पावडर लावून ठेवावं लागणार आहे. तीन म्हणजे चार वाजत आले होत्या, मामा शेळ्यांना घेऊन परत आलेत.
हे बघा, परत मग मामाला काय असतं, गाईकडे पण जावं लागतं. थोडे वेळ तिथं बसतात गाईजवळ जाऊन, मग दोघंजण मिळून हे आणि मामा मिळून गाई वगैरे घरी आणतात. तर मावशीने जे घाऱ्याचं पीठ मला दिलेलं होतं ते तिने काय केलं आहे, तिच्या इथे बाजूला जो कोणाच्या तरी इथं भोपळा होता, तो भोपळा ब तिने काय केला, साल काढून उकडून घेतला आणि त्याच्यामध्ये गूळ, गव्हाचं पीठ, इलायची, बडीशेप असं घालून छान मळून तिने ते मला पीठ दिलेले आहे. आता मी ना रात्री त्या छान अशा घाऱ्या तुम्हाला बर बनवल्यानंतर दाखवेल. तर दोघींनी मिळून आम्ही काय केलं, जेवढ्या काय मिरच्या होत्या तेवढ्या काढल्या आणि घरी आलो, कारण दळण निवडायचं होतं. आत्या दळण निवडायला म्हणजे पाकडून दिलं की मी खडे वगैरे काढते आणि कांद्याला फवारा मारला होता. तिकडची ड्रम गणेश आणि हे घेऊन आलेत. दोन ड्रम होते म्हणून गणेशने एक आणला आणि ह्यांनी एक आणलं होतं. तर मग सगळं झाल्यानंतर सगळ्यांना असा चुलीवरचा मस्त चहा ठेवलेला आहे, अद्रक वगैरे घालून. मी काय केलं, संध्याकाळच्या जेवणाची म्हणजे भाजीला घेवडा निवडून ठेवला आधीच, कारण मग कसं खराब वगैरे असला की दिसत नाही, म्हणून आल्यानंतर मी आधी घेवडा निवडून ठेवलेला आहे. आणि तूरडाळ बघा, आमची जी बनवा गेल्या वर्षी ज्या रानातल्या तुरी होत्या त्याची ही तूरडाळ बनवायला टाकली होती, ती आणलेली आहे बघा पोतं. आता उद्या हे पोतं उन्हात वाळत घालायचं. आत्याने छान असं धार काढून आणली आहे, धूर वगैरे तिकडे मी सगळं करून ठेवलं आहे. आज बनवायचं आहे बरेच दिवसांनी तूरडाळीचं वरण. आमच्याकडे जास्त ना तूरडाळ वापरतो आम्ही, मूगडाळीचा एवढा वापर होत नाही. तर काय करणार आहे, तूरडाळ आता स्वच्छ धुवून टॅमॅटो वगैरे घालून हे करणार आहे, शिजत घालणार आहे. आत्याचं बरेच दिवस चाललेलं होतं सांबर बनवायचं, सांबर पण बनवेन आता एक दिवशी मी छान असं, कारण टॅमॅटो संपत आली तरी आत्या म्हणतात तुम्ही सांबर काय बनवलं नाही, त्यांना सांबर आवडतं, मला पण आवडतं. मग छान असं बनव बनवेल एक दिवशी मस्त असं चुलीवरचं गावाकडच्या पद्धतीचं सांबर. तर हा आहे शेळीच्या दुधाचा चहा. कोणाकोणाला आवडतो तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला पण आधी घाण वाटायची, वास येतो असं तसं, पण मला आता ह्याच दुधाची सवय लागली आहे. मला गाईच्या दुधाचा चहा म्हणजे हे होत नाही, आवडत नाही प्यायला. पिशवीतलं वगैरे दूध असतं का, शेळीच्या दुधाच्या चहाची सवय लागली आहे. तर इकडे मी काय केलं, घाऱ्याचं पीठ आहे ना तसंच बाहेरच ठेवलेलं होतं पिशवीमध्ये, नरम झालं एकदम छान, तिने मस्त तूप वगैरे घालून मळून दिले. तर गोळे असे छोटे छोटे केलेत आणि आधी काय करते, डाळ घातली की इकडे शिजायला. हे बघा केवढं सुंदर मऊ पीठ आहे, खूप छान भिजले, तिने सकाळी भिजवलेले आणि दिवसभर छान भिजले गेले. आणि काय करते, डाळ आता एकीकडे शिजत घातली, पलीकडच्या चुलीवर डाळ ठेवते. काय झाले मला कमेंट्समध्ये एक ताई म्हणल्यात की चुलीला छान आता पोतारा देऊन घ्या पाऊ. हां बरोबर आहे तुमचं, पण काय झालं, ती नवीन चूल केली आहे, तिला ना ती माती लावल्यामुळे उखडली. आता छान आत्या आहे ना सणाच्या आधी हे करून घेतील, राखेने मस्त पोतारा देतील. एक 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 करून पुऱ्या तळते मी, कारण थोड्याशा जाडसर पुऱ्या ते छान लागतात, म्हणून काय केलं आत्या मला ला हे करून देतात, लाटून देत आहेत. आणि मागे कट्टा पण करून घ्यायचा आहे, म्हणजे मला मागे कोबा करून घ्यायचा, ते तेवढं काम राहिले ते राहिले ते राहिलेच करायचं आहे ते पण. तर नक्की करेल मी, ते छान दिसेल खरं केल्यानंतर स्वयंपाक बनवताना. तर हे बघा पुरी केवढी छान अशी मऊ मस्त वाटते आहे ना. तर सुरुवात केली मी तळायला. आत्या मला लाटून देत आहेत. नंतर मग मला बाकीचं घेवड्याची भाजी बनवायची, वरण फोडणीला घालायचे, भात बनवायचा आहे, भाकरी बनवायची आहेत. नंतरचा हा स्वयंपाक आहे. पण आधी म्हटलं हे करून घ्यावं, राहिलं की राहील. तिने एवढे आवर्जून मस्त मळून आणून दिले. ते मला घ्या भोपळा आणला असता तर मला ते करणं पण झालं नसतं कामाच्या ह्याच्यात. केवढ्या मस्त अशा पुऱ्या दिसत आहेत. तर ह्याच्यात थोडंसं तीळ तिने घालायला पाहिजे होतं, तीळ आणि थोडीशी खसखस, खूप छान टेस्टला अजून लागलं असतं. तर मस्त अशा बनवत आहे मी भोपळ्याच्या घाऱ्या. तुम्ही कशा बनवतात ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर मी काय केलं होतं की व्हिडिओ हे केली होती, टाकली होती नुसती घाऱ्याची म्हणजे तळलेली. तर आणि विचारलं होतं की मला ह्या पदार्थाचं नाव सांगा, म्हणजे काय कशाचं काय केलं. तर सगळ्यांनी बरोबर सांगितलेलं आहे की ह्या भोपळ्याच्याच घाऱ्या आहेत म्हणून. आत्या मस्त अशा लाटतायत. तर अशा होत्या आज छान बनवलेल्या मस्त भोपळ्याच्या घाऱ्या. डाळ आता शिजत आली, डाळ लगेच शिजती, मी काही कुकरला लावत नाही. एकीकडे चुलीवर शिजत घातली का डाळ की बाकीचं सगळं होऊसपर्यंत डाळ छान अशी शिजती. आणि ह्या डाळीचं वरण खरंच एक नंबर टेस्टला लागतं. वरण, सांबर, डाळीची आमटी अशी मस्त एकदम चवीला लागती. गावाकडच्या ना ते कसं बिना पॉलिशची डाळ आहे, त्यामुळे एकदम चव भारी लागती. तर कशा वाटल्या घाऱ्या बनवलेल्या ते कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा. तर छान आता एक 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 तळून घेते मी आणि नंतर मग घेवड्याची भाजी बनवते. ह्याच कढईमध्ये तेल हे करून घेते आणि ह्याच्यातच घेवड्याची भाजी बनवते. कारण काय होतंय, स्वयंपाकाला असं काय तळणीचं असलं की उशीर होतो. इकडे घेवड्याची भाजी टाकली, वरण फोडणी मारून घेतलं, भात बनवून घेतला आणि भाकरी काय जास्त बनवायच्या नव्हत्या, सकाळच्या चपात्या होत्या, मग दोनच भाकरी फक्त बनवल्या आहेत मामांना आणि एक आत्यांना, कारण घाऱ्या पण आहेत. मग म्हणलं थो सगळं थोडं थोडं बनवावं. तर हे बघा छान असं इकडं वरण फोडणीला घातलेलं आहे. ते कढईला काय झालं, डाळीचं चिकटलेलं आहे, नाहीतर तुम्ही म्हणसाल कशा क खरकट्या कढईत वरण फोडणी मारले का. काही नाही या वरणाला, फक्त लसूण, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता ह्याची फोडणी आहे. कढीप म्हणजे क कोथिंबीर पण आहे, पण एवढं सुंदर वरण झालं आहे एकदम मस्त. तर मला वरणातली फळं पण खूप आवडतात आणि मा आमच्या तन्वीला, आमच्या दोघींना वरण फळं खूप आवडतात. आता तन्वी आली की एक दिवशी बेत करायचा. मागे डाळच नव्हती आणलेली, त्यामुळे काय करणं झालं नाही आणि बाकीची गडबड पण चालू होती सणाची, त्याच्यामुळे पण करणं झालं नाही. तर इकडं मी सगळ्या अशा घाऱ्या ताटामध्ये तळून घेतल्यात. काय झालं होतं, ह्या थोड्याशा लालसर झाल्यात का, लाईट गेल्यानंतर एकदम अशा तेल गरम झालं होतं का, त्याच्यामुळे थोड्याशा लालसर, आणि गुळाचं असल्यामुळे ना ते लालसरच होतात. तर या सगळ्यांनी छान असं मस्त रानातलं जेवण करायला व्हिडिओ कसा वाटला?